निवडणुकीनंतर आपण प्रथम वेळा भेटत आहे. माझ्याकडे कौशल्य विकास रोजगार विभाग आहे आणि महाराष्ट्रामध्ये रोजगारची काय गरज आहे, काय महत्त्व आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून आम्ही लगेच कौशल्य विकास विभागमध्ये काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. त्यासाठी आपल्यामार्फत मी महाराष्ट्राची जनताने हा सर्व काय सांगू इच्छितो. आपण प्रत्येक विभागामध्ये एक स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय स्किल अकॅडमी अशी सुरू के करणार आहे. प्रथम स्किल अकॅडमी मुंबईमध्ये कोकण विभागासाठी विद्याविहारमध्ये सुरू झालेली आहे आणि आपण माझी रिक्वेस्ट आहे की आपण कधी तिथे बघा. आपण तिथे पाच लँग्वेजेस, जापानी, जर्मनी, हिब्रू अशी लँग्वेजेस आणि त्या देशामध्ये जे काही रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे स्किल आणि त्यासाठी ते तिथे गेल्यानंतर त्याने कसा जे रिक्रुटमेंट एजन्सी ज्या करता विसा परि पासून तिथे राहिले सोयीसुविधापर्यंत सर्व काही आमच्या डिपार्टमेंट, सरकारी डिपार्टमेंटमधून मधून होणार आहे. त्यामध्ये पूर्वी जे पाच ते पंधरा लाख रुपये लोकांना लागत होते त्यापेक्षा दोन किंवा तीन लाख लागेल नाही, ते सिक्युरिटी राहील, काय फ्रॉड होणार नाही. त्याशिवाय ठाण्यामध्ये कोपरीमध्ये आपण संत गाडगे बाबा स्वच्छ भारत अकॅडमी बी व्ही जीचे करार करून सुरू केली आहे. त्यामध्ये प्रत्येक तीन दिवसाचे दहा दिवसाचा कोर्स आहे. दोन बॅच पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये साधारणतया सौ विद विद्यार्थी शिक्षण घेईल आणि त्याने गॅरंटीड जॉब अठरा हजार ते पैंतीस हजारपर्यंतच्या बी व्ही जी मार्फत मिळणार आहे. ते हाऊसकीपिंगचे आहे, सिक्युरिटीचे आहे, किचन एक्सपर्टचे आहे, गार्डनिंगचे आहे, लहान लहान कोर्सेस असे आपण सुरू केलं आहे. त्याशिवाय ऑगस्ट महिन्यामध्ये भारतामध्ये सर्वात मोठा स्टार्टअप कन्व्हेन्शन असा मुंबईमध्ये होणार आहे. पूर्ण भारताचे जे स्टार्टअप्स आहे त्यांना आपण इथे निमंत्रित करणार आहे आणि mumbai महाराष्ट्राची आणि देशाची स्टार्टअप कॅपिटल आहे, सर्वात जास्त स्टार्टअप महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणून आम्ही एक मोठा स्टार्टअप कन्व्हेन्शन तीन दिवसाचा इथे करणार आहे आणि त्या महाराष्ट्राने युवक युवत्यांना पण नवीन रोजगारसाठी सोयीसुविधा मिळेल. त्याशिवाय आपण पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस हजार ग्रामपंचायत आहे, त्यामध्ये एक एकही ग्रामपंचायतमध्ये कौशल्य विकास केंद्र नव्हता. आपण पाचशे अकरा कौशल्य विकास केंद्र सुरू केलं आहे. आत्ता नवीन यावर्षी एक हजार नवीन ग्रामपंचायतमध्ये प्रमोद महाजन स्किल सेंटर सुरू करणार आहे. आणि त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये आपण सौ कॉलेजेसमध्ये आचार्य चाणक्य स्किल सेंटर असा सुरू करण्याच्या पूर्ण फॉर्मॅलिटीज कंप्लीट केली आहे. दहा दिवसाच्या आत सौ कॉलेजेसमध्ये हा आचार्य चाणक्य स्किल सेंटर सुरू होणार आहे. आणि यावेळी आपण नवीन एज्युकेशन सेशनमध्ये एक हजार कॉलेजेसमध्ये आचार्य चाणक्य स्किल सेंटर सुरू करणार आहे. त्यामध्ये सहाशे कॉलेजेसची निवड झाली आहे. अजून चारशे कॉलेजेसची निवड पुढच्या दहा दिवसामध्ये होणार आहे. असा आपण मोठा कार्यक्रम रोजगारसाठी करत आहे. त्यासाठी आपल्या सर्वांनी मी हा डिटेल दिली आहे.